सर्वसामान्य नागरिकांसाठी सरकार एक आनंदाची बातमी घेऊन आलेलं आहे. ते म्हणजे राज्य सरकारचा आनंदाचा शिधा संपूर्ण राज्यातील जनतेला मिळणार आहे. गणेश उत्सवानिमित्त राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख कुटुंबांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. राज्यात 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लावण्यात येणार आहेत. त्यामुळे गणेश उत्सवात सगळ्या नागरिकांना आनंदाचा शिधा मिळावा यासाठी सरकार देखील प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच बघणार आहोत की या योजनेसाठी कोण लाभार्थी पात्र असणार आहेत, कोणत्या वस्तू मिळणार आहेत, यासाठी किती पैसे द्यावे लागणार आहेत आणि याचे वाटप कधीपासून केले जाणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या mahiti seva चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने 12 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील शिधापत्रिकाधारकांना गणेश उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता दिली आहे. सरकार देत असणाऱ्या आनंदाचा शिधा टेंडर प्रक्रियेतील बऱ्याचशाच अटी आणि शर्ती देखील शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जवळपास 9 कंपन्या टेंडर प्रक्रियेत सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळे आता हे आनंदाचा शिधा वाटपाचे काम देखील वेगावर आलेले आहे. याआधी नागरिकांना आनंदाचा शिधा अगदी निकृष्ट दर्जाचा येत होता. त्याचप्रमाणे लोकांपर्यंत आनंदाचा शिधा पोहोचण्यासाठी उशीर देखील होत होता. परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर असा काही प्रकार घडू नये यासाठी सरकार देखील पुरेपूर काळजी घेत आहे. त्यामुळे आता या गणेश उत्सवाला राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख कुटुंबांना आनंदाचा शिधाचा लाभ मिळणार आहे. सणासुदीच्या दिवसात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजनेतील लाभार्थी प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील सर्व जिल्हे, 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी रेशन कार्डधारक शेतकरी रेशन कार्डधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 3 लाखावर कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. गौरी गणपती सणानिमित्त अंत्योदय व प्राधान्य गटातील रेशन कार्डधारकांना मिळणाऱ्या आनंदाच्या शिधामध्ये 1 किलो रवा, 1 किलो साखर, 1 किलो चणाडाळ व 1 लिटर सोयाबीन तेल इत्यादी वस्तू मिळणार आहेत. सामान्य गरीब नागरिक उपाशी राहू नये यासाठी पुरवठा विभागाद्वारे रेशन दुकानाच्या माध्यमातून लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरण केले जाते. याशिवाय सणासुदीच्या दिवसामध्ये राज्य शासनाच्या वतीने आनंदाचा शिधा वितरित केला जातो. केवळ 100 रुपयामध्ये रवा, साखर व चणाडाळ प्रत्येकी 1 किलो आणि 1 लिटर सोयाबीन तेल दिले जाते. आता गणपती उत्सव साजरा करता यावा याकरिता आनंदाचा शिधा लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. मित्रांनो, आनंदाचे शिधा वाटप कधीपासून सुरू होणार आहेत? तर जिल्ह्यात अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थी रेशन कार्डधारक संख्येनुसार जिल्हा पुरवठा विभागाद्वारे मागणी नोंदवण्यात येत आहे. या किटचा गोदामात पुरवठा झाल्यानंतर 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर दरम्यान या एका महिन्याच्या कालावधीत संबंधित रेशन कार्डधारकांना वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.